काय ग, तुला तुझ्या लहानपणीच्या कविता आठवतात काय ग?
आठवतात की.
काय कुठली कविता तुला खास करून आठवते?
घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या बरसात.
हो, मला पण ती कविता खूप आवडायची. पण ही कविता तुला आठवली की तुला नेमकं काय वाटतंय?
ही कविता आठवली की मला वाऱ्याबरोबर माहेरी गेल्यागतीनं वाटते.
अरे वा, छान. ती तशी कविताच आहे.
हम्म.
माझी बहीण ना पासष्ट वर्षापूर्वी कविता शिकली होती, ती पाचवीत असताना.
हम्म. हम्म.
आजही ती कविता जशीच्या तशी म्हणते.
हो.
हो, त्या कवितेचं नाव आहे काय माहिती आहे का?
हम्म.
shravan bal.
हो का?
आणि ही कविता ग पाटील या कवीने रचलेली आहे. या कवितेत दशरथ राजा शिकारीला जात असतो आणि शिकारीला जंगलात गेल्यानंतर त्याच जंगलात shravan bal आपल्या आईवडिलांसाठी पाणी आणायला झऱ्याकाठी गेलेला असतं.
हम्म. हो का?
आणि दशरथ राजा त्या झऱ्याकाठीच काहीतरी सावज येईल म्हणून लपून बसलेला असतो.
हम्म हम्म हम्म.
shravan bal येतं आणि पाणी भरत असताना त्याच्या भांड्याचा खडखडाट आवाज येतो.
हम्म. हां.
आणि मग काय होतं माहिती आहे का? दशरथ राजा बाण सोडतो आणि श्रावण बाळाची किंकाळी ऐकू येते.
हम्म. हां.
अशी ही कविता आहे. तुला ही कविता माझ्या बहिणीच्या आवाजातच ऐकवतो मी.
हम्म. हो का?
बघ, ऐक तर मग.
ठीक.
शर आला तो धावून आला काळ, बिघडला shravan bal. आ आई घे दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊन झोक. हे राजाच्या श्रावणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी तो व्याकुळ झाला नमुनी. आसावे आणुनी नयनी तो वदिला हा अंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ. मम माता रे माय बाप तानेले, तरुखाली असतील बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. नाया निर्मळ वारी मी आलो या कसारी, ही लगबग भरुनी झारी. जो परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात ऋतुनी बसला.
मी एकुलता पुत्र कसा झाला, मजवरती अवचित घाला. त्या वृंदपणी मीच एक आधार, सेवे साता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावानी, द्याने उन आधी पाणी. आ येत अंधते दोन्ही, ध्रुवार्ता फोडू काही, ही विनंती तुमच्या पायी. मज माघारी करा तुम्ही सांभाळ, होऊन या shravan bal. परिझाकुने सत्य कसे राहील, विधिलेखन होईल पोल. काळीज त्यांचे फाटून शोका वेगे, ते येतील माझ्या मागे. ज्या झारी मी जातो त्यांचा बोल, लागला जावया खोल. तनु जीव पंजन फडफडला, दशरथ राजा हा रडला ध्याई ध्याई, अडखळला ठाई ठाई. रामकृष्ण हरी.